नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. RTO कार्यालयाविरोधात आंदोलन करणाऱ्यास अंगावर गाडी घालून जीवे मारण्याची धमकी.
सांगली जिल्ह्यात चालू असलेल्या ओव्हरलोड प्रकरणी श्री बागडे हे कायमपणे आंदोलन करत असतात व भ्रष्ट अधिकारी यांना निलंबित करा अशी मागणी करत असतात. म्हणून हाच राग मनात धरून सांगली जयसिंग रोडवर RTO अधिकारी यांनी अपशब्द वापरून तूच आंदोलन सारखे करतोस का असे म्हणून त्यांच्या अंगावर गाडी घालून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी श्री बागडे यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले आहे.
फोटो काढ की लवकर.
काढा नाही तुमच्या आईला जमा आमच्या अंगावर.
उभा करा, बोलवा पोलीस बोलवा, बोलवा तुम्ही पोलीस बोलवा. गाड्या धरणार एक, हे करणार एक.
आमचं काम करायचं, आमचं काम.
बोलवा पोलीस बोलवा. नाही नाही पोलीस बोलवा तुम्ही. हा या साईडला पोलीस बोलवा. ते आमच्या घरात हॅलो हॅलो, ऐकी गाडी कुठं आहे? कुणाची गाडी आहे? हा हा सोडायला हो त्यांना गरीब तर काय करायचं? कोण बोलतोय तुम्ही? हा
हा जरा.
तुम्ही धरायला हा हप्ता घेतलेली. हा हा नाही नाही सांगायला लागत नाही ते सोडायचं काय त्याचा नियमानुसार असतं. तरी हिने धंदा दुसरा समोरची गाडी हप्ता दिलाय ना, टोकन दिलं या त्याला, ती धरू शकत नाही ती. आणि हा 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 हा.
छोट्या.
काढा एक फोटो काढा, फोटो काढा एक, होऊ दे, होऊन जाऊ दे, काय पण कळणार नाही जरा. चला गाडी.
चला.
मी गेली 4 वर्षापासून RTO भ्रष्टाचार ओव्हरलोड संदर्भात विनंती करून, अर्ज करून ट्रक व्यवसायाविषयी अडीअडचणी मांडल्या आहेत. त्यांनी माझा हप्ते घेण्यास विरोध होत असल्यामुळे जाणून बुजून माझ्यावर खोटे आरोप करून गुन्हे दाखल करून मला आरोपी केले आहे. त्यामुळे मी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याविरुद्ध लढा उभा केल्यामुळे माझ्यावर अन्याय झाला असून त्याची चौकशी आणि 100% प्रति महिना 2 ते 3 कोटी रुपये हप्ते वसूल करणाऱ्या RTO अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. प्रति महिना प्रति गाडीला 3 ते 4 हजार रुपये हप्ता ओव्हरलोडचा घेतला जातो. पासिंगला 3 ते 4 हजार रुपये फी आकारली जाते. हा जनतेवर होणारा अन्याय बंद होण्यासाठी माझं हे आंदोलन येथे चालू आहे. लांडगेवाडी येथे फाईन स्क्वॉडची गाडी आली असता सामान्य ट्रक मालकावर कारवाई करत असताना मी त्यासनी समोर असलेल्या ओव्हरलोड गाडीवर, दुसऱ्या गाडीवर, हप्ता दिलेल्या गाडीवर कारवाई करा अशी विनंती केली असता त्यांनी मला उद्धटपणे भाषा वापरून मी रस्त्यावर चालू असलेल्या गाडीवर हात करून गाडी उभी राहिलेल्या कारवाई करू शकतो, पार्टीच्या दारात माल खाली करणाऱ्या गाडीवर कारवाई करत नसतो. म्हणून मी 100% कारवाई करत नसेल तर मी तुम्हाला ह्या गाडीवर कारवाई करून देत नाही, 100% कारवाई झालीच पाहिजे अशी विनंती केली असता त्यांनी उद्धटपणे माझ्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करून जीवे मारण्याची धमकी दिली. अधिकाऱ्याचं नाव केंबळे साहेब आणि ड्रायव्हरचं नाव यमगर.